बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा पोलिसांकडून एन्काउंटर झाला. आरोपी अक्षय शिंदेने पोलिसांची रिव्हॉल्वर हातात घेऊन पोलिसांवरच गोळीबार केला. यात 2 पोलीस जखमी झाले. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात आरोपी अक्षयचा मृत्यू झाला. या प्रकरणानंतर आता विरोधकांकडून विविध प्रश्न उपस्थित केले जात आहेत. यानंतर आता अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात येणार आहे. अक्षय शिंदे याने पोलीस अधिकारी निलेश मोरे यांच्या कमरेचे सर्व्हिस पिस्तूल खेचून घेतले. यानंतर पोलीस पथकाच्या दिशेने 3 राऊंड फायर केले. त्यापैकी एक राऊंड निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीला लागला. त्यानंतर त्याने 2 राऊंड इतरत्र फायर केले. यानंतर स्वसंरक्षणार्थ पथकातील एका पोलीस अधिकाऱ्याने आरोपीच्या दिशेने एक गोळी फायर केली. ही गोळी आरोपी अक्षय शिंदेला लागली आणि तो जखमी झाला. यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सध्या या प्रकरणाचा तपास ठाणे पोलिसांकडून केला जात आहे. आता अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाचा तपास सीआयडीकडे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणानंतर विरोधकांकडून सातत्याने या प्रकरणाची चौकशी केली जावी अशी मागणी केली जात होती. अखेर आता या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात येणार असल्याचे बोलले जात आहे.
Pune च्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.